नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीमधील लोकप्रिय अभिनेता म्हणजे संतोष जुवेकर. संतोषने आजवर फक्त मराठीच नाही तर हिंदी सिनेमातही काम केलं आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत त्याने नाव न घेता ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्यावर नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी त्याने मराठीपेक्षा बॉलिवूडला दिलं जाणारं महत्त्व आणि वागणूक यावर भाष्य केलं. यावेळीच त्याने उषा नाडकर्णी यांनी दिलेल्या जुन्या मुलाखतीत नाराजी व्यक्त केली आणि त्यांच्याशी या विषयावर बोलल्याचंही तो म्हणाला. अभिनेता संतोष म्हणाला, एका खूप मोठ्या अभिनेत्रीची मुलाखत मी पाहिली. साऊथच्या कलाकाराबद्दल त्या बोलत होत्या. त्यांनी सांगितलं की तो किती गोड माणूस आहे, एवढा मोठा स्टार पण किती साधा आहे. तो माझ्याबरोबर खाली मांडी घालून बसून जेवला. आणि मग त्या म्हणाल्या की आपले मराठी कलाकार जरा काम मिळालं की माज दाखवतात. त्या दिवशी त्या मला भेटल्या. मी त्यांना विचारलं की आपल्याकडचे कोणते कलाकार तुमच्याशी असे वागले? आतापर्यंत मी तुमच्यासोबत काम केलं, कधी वाईट वागलो? तुम्ही मोठ्या स्टारचं कौतुक करा, पण तुम्ही आपल्याच घरातील माणसांना मान दिला नाही तर बाहेरचे काय देणार, असा प्रश्न त्याने विचारला. एवढंच नाही तर काही काळापूर्वी उषा नाडकर्णी यांनी मुलाखत दिली. यावेळी त्यांनी साऊथ अभिनेता विजय सेतुपतीचं कौतुक केलं. त्या म्हणाल्या होत्या की तो साऊथ इंडस्ट्रीमधील सुपरस्टार असूनही आमच्यासोबत बोलला, खाली मांडी घालून जेवायला बसला, पण आपल्या इकडच्या कलाकारांना एक काम मिळालं की खूप माज येतो, असं अभिनेत्री उषा नाडकर्णी म्हणाल्या. याच वक्तव्यावर अभिनेता संतोष जुवेकर यांनी त्यांच्यावरती नाराजी व्यक्त केली. तर या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.